सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यांची पाहणी पेणच्या समस्याबाबत निवेदन रत्नागिरी रायगड जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यांची पाहणी करत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली यावेळी पेण तालुक्यात काही गाव ठिकाणी जाण्यासाठी अंडपास व सर्व्हिस रोड नसल्याने अत्यंत धोकादायक परिस्थिती उद्भवत असल्याबाबत यावेळी जिल्हा भाजप सरचिटणीस वैकुंठ पाटील यांनी सांगितलं सन्मान सर्व्हिस महाराष्ट्र राज्याचे बांधकाम या ठिकाणी येऊन गेले त्यांनी बघितलं त्यांची बोललं तर विधानसभा क्षेत्रामध्ये नॅशनल हायवे चे मोठे प्रश्न या ठिकाणी आपण पाहिलं सुरुवात केली तर वरेशीला खरोशी गावाला त्या ठिकाणी सर्व्हिस रोड नाहीये त्या ठिकाणी दुर्शेत गावाला सर्व्हिस रोड नाही त्या ठिकाणी बळवली गावाला सर्व्हिस रोड नाहीये आता आपण इथे बघितलं तर आज सो अंडर अंडरपास पाहिजे परंतु तो सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे वडकळ गावाची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे आणि कांदेपाड्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे आपण पाहिलं तर वडकळ गावामध्ये जो सर्विस रोड जातो त्या सर्व्हिस रोडला कोणी मालक नाही आहे आणि त्या सर्व्हिस रोडवर आज जी काय परिस्थिती आहे त्याच्यामुळे वडखळ परिसरातील बाराशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणाला पेडमध्ये येत असतात आणि त्यांची सुद्धा खूप मोठी अडचण या ठिकाणी होत आहे आणि हे सगळं पाहता था। पूर्णपणे पुढे खारपाले बघितलं कासू बघितलं पांढरपूर बघितलं नागोडण्यापर्यंत आज डी पी प्लॅन बदलायची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणचे सर्व रस्ते पूर्ण होतील असं ठोस आश्वासन सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलं आहे परंतु या पेण तालुक्यातील मंडळींची गेल्या पाच ते दहा वर्षापासून ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या प्रलंबित मागण्या आहेत आता निश्चितपणे येत्या काळामध्ये या मागण्या पुरतील असा ठाम विश्वास या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिला आहे गणेश उत्सवामध्ये मुंबईवरून कोकणात येणारे कोकणवासीय साखरमांडण्यांचा प्रवास हा नीटनिटका व्हावा ट्रॅफिक जॅम वगैरे असे प्रकार होऊन आहेत आणि उत्सवामध्ये आपल्या गावापर्यंत पोचताना मुंबई गोवा हायवेच्या ज्या वर्षानुवर्ष समस्या आहेत त्या येऊ नयेत त्याची जिथे जिथं दुरुस्ती करणं गरजेचं आहे त्याची समक्ष पाणी आणि सर्व लोकप्रतिनिधी अधिकारी एन एच आयचे सर्व अधिकारी ट्रॅफिकचे सगळे एस पी साहेब कलेक्टर साहेब सगळेच आज एकत्र आम्ही करतो आहे आणि आता हेतू एकच आहे की गणेश उत्सवाला येणाऱ्या मुंबईकरांना रस्ता चांगला मिळाला पाहिजे जास्त आज दोन